आत्ताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. akole तालुक्यातील पिंपळगाव नाकविंदा या ठिकाणी गणपत लगड या तरुणाच्या अंगावर akole आगाराच्या एस टी बसचे चाक अंगावरून गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज बुधवारी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास घडली आहे. गणपत लगड हा इसम गावातील रस्त्याच्या कडेने चालला होता. यावेळी भरधाव वेगाने आलेल्या akole आगाराच्या एस टी बसने त्यास चिरडले. या गंभीर अपघातात गणपत लगडच्या अंगावरून एस टी बसचे चाक गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. ग्रामस्थांनी याप्रसंगी आरडाओरडा केला, मात्र एस टी चालक तब्बल दोन किलोमीटरपर्यंत एस टी बस घेऊन पळून गेला. यावेळी मयताच्या नातेवाईकांनी मोठा हंबरडा फोडला होता. पिंपळगाव ग्रामस्थांनी मयत गणपत लगडचा मृतदेह एस टी बसमध्ये ठेवूनच अकोलेत आणला. आता नेहमीप्रमाणे अकोलेत शवविच्छेदन होत नसल्याने कोतुळ किंवा राजूर या ठिकाणी मयताचे शवविच्छेदन केले जाणार आहे.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल ए एफ सी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.